नमस्कार, मी ऐश्वर्या, स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल पाहून तुम्हाला अंदाज आलाच असणार, तर आज मी तुम्हाला चुलीवर मस्त असा खरवज कसा बनवायचा याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं घेतला आहे म्हशीच्या दुधाचा चीक. हा साधारण अर्धा लिटर असणार, कारण यामध्ये चीक आणि दूध दोन्ही मिक्स आहे. आणि यात अजून मी घालण्यासाठी 1 लिटर फुल फॅट असे म्हशीचे दूध वापरणार आहे. त्यानंतर 2 वाट्या गूळ पावडर, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर. या व्यतिरिक्त आणखीन काही साहित्य लागणार असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता या चिकाच्या दुधामध्ये 1 लिटर आणखीन मी फुल फॅट असं म्हशीचं दूध मी इथं घालत आहे. त्यानंतर 2 वाट्या गूळ पावडर. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जरा जास्तच लागत असेल तर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही इथं गूळ किंवा साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. या गूळ पावडरला आपण असं व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. दुधामध्ये गूळ पावडर व्यवस्थित मिक्स होते तोपर्यंत इथं चुलीवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिले. या दुधामध्ये आपली गूळ पावडर पूर्णपणे मिक्स करून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही या गूळ पावडरमुळे दुधाचा कलर किती मस्त असा चॉकलेटी झालेला आहे. आता यामध्ये नॉर्मल स्पून एवढी सुंठ पावडर घातली. त्यानंतर 2 ते 3 चिमूट एवढी जायफळ पावडर घालून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 1 चिमूटभर केशराचे धागे घालून घेऊयात. याने आपल्या खरवजला मस्त असा कलर येईल. जर तुम्हाला केशर वापरायचे नसेल तरी देखील काही हरकत नाही. आता आपण जे सुगंधी असे मसाले यामध्ये घातले आहेत ते व्यवस्थित हलवून घेऊयात. चुलीवरती मस्त असं मी गरम पाणी करण्यासाठी ठेवून दिलं होतं, ते सुद्धा मस्त असं गरम झाले. आता जे आपण आणि दुधाचं मिश्रण यामध्ये ठेवून द्यायचं. आतल्या छोट्या पातेल्यावरती सुद्धा आपण झाकण ठेवून द्यायचंय, कारण वाफेचं पाणी आतमधल्या आपल्या दुधाच्या भांड्यात साचू नये म्हणून आतमध्ये आपण झाकण ठेवून देणार आहे आणि बाहेरच्या मोठ्या सुद्धा पातेल्यावरती झाकण ठेवून द्यायचे. आता याला झाकून चांगलं 20 ते 30 मिनिटं छान शिजवून घेऊयात. चुलीवरती शिजवल्याने याला मस्त अशी आतमधून जाळी पडेल. हा खरवस आपण गॅसवरती कुकरमध्ये सुद्धा बनवू शकलो असतो, पण चुलीवरची जी मजा आहे ती खूपच वेगळी असते. 20 ते 30 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता खरवस आपला रेडी झालेला आहे. केशरामुळे खूपच सुंदर असा कलर आणि सुवाससुद्धा मस्त येत आहे. महत्त्वाची टीप म्हणजे खरवस बनवून तयार झाल्यानंतर त्याला आपण पूर्णपणे थंड करून मगच त्याच्या वड्या पाडायला घेणार आहे, नाहीतर गरम गरम खरवस लुसलुशीत असल्यामुळे तो लगेचच त्या पाण्यामध्ये, आपल्या गुळाच्या पाण्यामध्ये विस्कळून जाईल.
तर या पद्धतीनं चुलीवरती बनवलेला आपण हा म्हशीच्या दुधाचा खरवज तुम्हाला कसा वाटला, याची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूयात अशाच एका मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.